एखाद्याला बीपी राहते, शुगर राहते किंवा कोणताही इतर आजार आहे, ते जर आपल्या अंगाला जडला, त्यावेळेस आपल्याला काय वाटतं, आता किती एक दिवस, 2 दिवस, महिनाभर, 2 महिने करतात सगळे, पण महिन्यात 2 महिन्याच्या नंतर सगळे जण कटाळतात महाराज, कंटाळा येतो करायला. मग त्यावेळेस वाटतं आपण खूप कमावलं, पण आपल्या आजारामध्ये आता कोणी आपली चिंता करत नाही महाराज. मग त्यावेळेस वाटतं सुखाचा मार्ग आहे कुठं, पण संतांनी साधूंनी सांगून ठेवलेला आहे, सुखाचा मार्ग जर कुठं असेल तर ते म्हणजे परमार्थ महाराज. मग हे आध्यात्मिक ताप आणि आधिभौतिक ताप म्हणजे जे पृथ्वीवरील सृष्टीवरील जे काही प्राणी आहेत किंवा हत्यार आहेत, आपला ऍक्सिडेंट झाला, आपण अपंग झालो, एखादा पाय तुटला किंवा आपल्याला साप चावला, कुत्रा चावला, अशा प्रकारे जर आघात झाले आपल्या शरीरावर की आपण मग काय करतो, घरीच बसतो. मग आपल्याला कुठं जाता येत नाही, काहीच नाही. मग घरी बसल्यानंतर आपण त्रास आपल्याला सहन होत नाही. त्रास झाला की आपल्याला वाटतं आता नाही गडे, लय त्रास झाला आपल्याला, आपण बसून बसून कंटाळा आला. मग आता काय केलं पाहिजे? परमार्थ केला पाहिजे. सुख कुठं आहे तर परमार्थामध्ये आहे. मग आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक ताप म्हणजे सगळ्यात महत्वाचा ताप महाराज. ज्या आधिदैविक तापामध्ये जर आपल्यापाशी सत्ता आहे, संपत्ती आहे किंवा पैसा, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या सत्तेवर, पैशाच्या आधारावर आपण जर एखाद्या गरीबावर अन्याय करत असतो किंवा आपल्या सत्तेनुसार गैरवापर, धर्माच्या विरोधात वागत असतात, तर ते धर्माच्या विरोधात वागलं की आपल्याला जे कर्म वाईट केलेले जातात ते पुढे येतात. केले कर्म झाले तेची भोग आले, उपजिले मेले ऐसे किती, असे कितीतरी उदाहरण इतिहासातले आहेत. एवढा रावण होता, अफाट संपत्ती होती, ज्ञानी होता, पण कुठेही राहिला नाही महाराज. का सत्ता असताना जर धर्माच्या विरोधात वागलं तर त्याला मात्र मरावं लागतं. विठ्ठल. मग हे तीन ताप आपल्या आयुष्यामध्ये आले, दुःख झालं की मग वाटतं बस झाला प्रपंच, आपण खूप कमवलं, खूप सत्ता गाजवली, पण प्रपंचामध्ये सुख भेटलं नाही, संसारामध्ये सुख भेटलं नाही महाराज. कितीही कमवा तरी तिथं दुःखच आहे महाराज संसारामध्ये. संसार
संसार दुःख मूळ.
संसार दुःखमुळं चहूकडे इंगळ. कितीही संसार करा, कितीही प्रपंच करा, दुःखच आहे महाराज. सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढा आहे. मग कुठेही जा, दुःखच आहे. कितीही आपल्याला दाखवायसारखं जरी दुसऱ्यानं वागलं तर ते आतून दुःखी असते महाराज. मग ज्यावेळेस दुःखी आहे त्यावेळेस समजून जायचं त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण काय नाही, परमार्थ नाही महाराज. मग एवढं दुःख आहे, जर दुःख विसरायचं असेल, सुखाचा मार्ग जर धरायचा असेल तर मग काय करा? विश्व माऊली सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
देवाची ये द्वारी देवाची ये द्वारी
संसार दुःखमुळं चहूकडे इंगळ. कितीही संसार करा, कितीही प्रपंच करा, दुःखच आहे महाराज. सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढा आहे. मग कुठेही जा, दुःखच आहे. कितीही आपल्याला दाखवायसारखं जरी दुसऱ्यानं वागलं तर ते आतून दुःखी असते महाराज. मग ज्यावेळेस दुःखी आहे त्यावेळेस समजून जायचं त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण काय नाही, परमार्थ नाही महाराज. मग एवढं दुःख आहे, जर दुःख विसरायचं असेल, सुखाचा मार्ग जर धरायचा असेल तर मग काय करा? विश्व माऊली सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधिलेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी महाराज. देवाची द्वारी उभा क्षणभरी. काय करा तर देवाच्या द्वारामध्ये क्षणभर उभं टाका. देवाचं द्वार म्हणजे मंदिराचं द्वार नाही महाराज, देवाचं द्वार सांगितले महाराजांनी. देवाचं द्वार, आपला जर पती झोपलेला असेल किंवा एखादा माणूस झोपलेला असेल, त्याला जर जाग करायचं असेल तर आपण दुसऱ्याचं नाव घेऊन चालत नाही महाराज. ए ए म्हणल्यावर ते उठणार नाही, त्याचं नावच घ्यावं लागेल. जर नाव घेतलं तर ताडकन्या उठून उभं राहते. आपण जर ए ए करत जर बसलं तर ते झोपून जाईल, त्याला वाटेल की मला काही म्हणलं नाही कोणी. पण विठ्ठल नाव जर असेल त्यांचं, विठ्ठल म्हणल्याबरोबर विठ्ठल उठला पाहिजे. पांडुरंग असेल तर पांडुरंग म्हणल्याबरोबर उठला पाहिजे. तर तशा प्रकारे आपल्याला देवाला जर भेटायचं असेल तर देवाच्या नामाची हाक मारली पाहिजे मुखातून महाराज. देवाच्या नामाचं चिंतन केलं पाहिजे. मग देव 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 आहे तरी कसा? देव म्हणजे कोणी नाही महाराज. आपण जे समोर बघितलं तरी ते सगळं जर देव रूप समजलं तरी ते देव आहे महाराज. जे जे दृष्टी दिशे ते हरिरूप महाराज.
ते
मग निर्गुण निराकार असताना देव सगुण रूपामध्ये साकार करतो महाराज. निर्गुण म्हणजे कसं? अव्यक्त निराकार, नाही जे आकार, कुठेही बघा आपल्याला देव दिसला पाहिजे. मग प्रत्येक वस्तूमध्ये राहू किंवा माणसामध्ये राहू, जे जे दृष्टी दिशे ते ते हरिरूप. विठ्ठल जळी स्थळी भरला महाराज. कुठेही बघा आपल्याला देवच दिसला पाहिजे. म्हणजे निर्गुण. पण जर सगुण रूपामध्ये विचार केला तर आपण मूर्ती बसवली महाराज, पूजा अर्चा करतो, ती म्हणजे सगुण रूपामध्ये. पण ज्या वेळेस धर्म संकट येतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जर एखाद्या धर्माचा ऱ्हास होत असेल किंवा एखाद्या धर्मावर संकट आला असेल तर त्यावेळेस हे देव आकार रूप एक महात्मे किंवा संत रूपी जन्माला येतात महाराज. विठ्ठल.
मग असे संत, असे महात्मे, तुकोबाराय, ज्ञानोबाराय असे अवतारी पुरुष जन्माला येतात महाराज. आणि हे पुरुष जन्माला आल्यानंतर या पुरुषांचं, या संतांचं हे आपण जर मुखातून या नामचिंतन जरी केलं तरी देव प्राप्ती आपल्याला होती बाबा. फक्त या संतांचं नामचिंतन करायचं. मग महाराजांनी तेच सांगितले, देवाचे द्वारे उभा क्षणभरी. क्षण म्हणजे देवाचं एकदाही नामचिंतन केलं की त्याचा गोडवा आपल्या मुखामधून येत राहतो महाराज. आपल्या अंतकरणामध्ये ते गोड वाटत राहतं देवाचं नाव. जसं जसं आपण देवाचं चिंतन करू तसं तसं आपल्याला आनंद होत राहतो. आणि जे आपलं मन जरी अशुद्ध असेल तर ते शुद्ध होत जातं बाबा. एकदा शुद्ध होत गेलं आणि देवाच्या नामाचं चिंतन घडलं की मग पुढे माऊली सांगतात, चारी मुक्ती आपल्याला भेटतात महाराज. तेने मुक्ती चारी साधिलेल्या. म्हणजे चार मुक्त्या जर भेटायचं असलं तर आपल्याला काय केलं पाहिजे? देवाच्या नामाचं चिंतन केलं पाहिजे महाराज. पण पूर्वीच्या काळामध्ये चार मुक्त्या जर भेटायचं असेल त्याला पण खूप कष्ट घ्यावं लागत होते महाराज. त्याच्यामध्ये समीपता, सलोपता, स्वरूपता आणि सायुज्यता या ज्या चार मुक्त्या आहेत, आताच्या कलियुगामध्ये जर मिळवायच्या असेल तर सोपं साधन कलियुगामध्ये सांगितले महाराजांना. कोणतं? नामाच्या चिंतनाचं. कलियुगामाजी करावे कीर्तन, तेने नारायण भेट देशी. म्हणजे कलियुगामध्ये करायचं जर काय असेल तर फक्त आणि फक्त देवाच्या नामाचं चिंतन केलं पाहिजे. विठ्ठल. त्या चार मुक्त्या जर भेटायचं असेल आपल्याला पहिलं एखाद्या ज्ञानामुळे, ध्यान केल्यामुळे किंवा तपश्चर्या केल्यामुळे ह्या चार मुक्त्या भेटत होत्या. पण आता महाराज ह्या मुक्त्या जर भेटायच्या म्हणल्या तर आपल्याला कोणती तपश्चर्या किंवा ज्ञान जास्त घ्यायची गरज नाही. अडाणी जरी आपण असलो तरी फक्त देवाच्या नामाचं चिंतन करायचं. वाल्याचा वाल्मिकी झाला, त्याला मुखातून राम पण येत नव्हतं महाराज. काय केलं? अडाणी होतं, फक्त देवाच्या नामाचं चिंतन केलं. पण पहिल्याच्या काळामध्ये जर आपल्याला एखादं तप केलं किंवा ज्ञानवृद्धी केली किंवा ध्यान लावलं तर या मुक्त्या प्राप्त व्हायच्या. पण या कलियुगामध्ये कलो तद हरिकीर्तनात कृतीपद ध्यायतो विष्णू त्रेताये यजतो भजे द्वापारे परिचार्यना कलो तद हरिकीर्तनात. महाराज कलियुगामध्ये जर काही उद्धार करायचा असेल तर फक्त काय करायचं? देवाच्या नामाचं चिंतन करायचं महाराज. आणि ह्या मुक्त्या आपल्याला कलियुगामध्ये जर भेटायच्या असतील तर मनोभावे भाव ठेवून देवाची भक्ती करून या भक्तीमध्ये फक्त देवाच्या नामाचं चिंतन केलं पाहिजे. विठ्ठल.
विठ्ठला.